नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न आणि महाराष्ट्र न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. कालचा निकाल चार जून हा बीडकर त्याचबरोबर उमेदवार हे कायमचा लक्षात ठेवतील आणि आपल्या पिढ्यान पिढ्या या निकालाबद्दल बोलतील. पहिल्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्या दिवशीपासून मतदान होईपर्यंतच्या दिवशीपर्यंत मतदार राजांनी स्वतःच्या मनामध्ये काही गोष्टी खूणगाठ बांधून ठेवल्या होत्या, त्यांना त्या गोष्टीवर ठाम होते आणि ते शेवटपर्यंत त्या गोष्टीवर ठाम राहिले. आम्ही मतदारसंघामध्ये निवडणूक जाहीर झाल्यापासून जवळपास मतदान होण्यापर्यंत आम्ही मतदारसंघामध्ये फिरत होतो आणि त्यावेळेस आम्हाला जनतेच्या परखड प्रतिक्रिया जाणवत होत्या आणि त्याच्यातून त्याच वेळेस आम्हाला कळत होतं की नेमका कौल काय होणार आहे. पण पहिले दहा दिवस गेल्यानंतर मग पुढं थोडंसं वातावरण संमिश्र व्हायला लागलं. पारडं दोघांचं, मग कधी हे पारडं वाटायचं, कधी हे पारडं वाटायचं, अशा लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या आणि त्याच्यानंतर मात्र ती सगळी उत्सुकता वाढत राहिली. पण आणि या सगळ्या गोष्टीमुळं दोन्हीही उमेदवार, खास करून मुख्य दोन उमेदवार अशोक हिंगे पण तेवढेच पळाले, थोरात पण पळाले त्यांच्या त्यांच्या जागेवर अशोक थोरात, पण या दोन्ही उमेदवारांनी या सगळ्या गोष्टीमुळं त्यांची धावपळ वगैरे सगळी होत होती. हे सगळं चालू असताना ताफा, गाड्यांचा ताफा अडवणं ही एक गोष्ट मतदारसंघात जाणवली, त्याच्यामुळं परत तणाव आणि त्याच्यामुळं परत आणि हे हळूहळू चालू होत असताना होत असताना मात्र बीड जिल्हा हा जातीमध्ये विभागला जाऊ लागला. मराठा वर्सेस असं हे शुद्ध शुद्ध समीकरण बीड जिल्ह्यात जाणवायला लागलं. जरांगे पाटलांनी जरांगे पाट जरांगे फॅक्टर हा बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमधला महत्वाचा मुद्दा ठरला, महत्वाचा मुद्दा, विजयासाठीचा मुद्दा ठरला असं म्हणलं तरी कमी पडू नये. आणि ती गोष्ट काल पंकजा मुंडे यांनी एक टीव्ही चॅनलला बोलताना ह्या गोष्टीला दुजोरा पण दिला. पण हे सगळं होत असताना जरांगे पाटील असं काही मोकळं तर सांगत नव्हते नेमकं कुणाच्या बाजूने मतदान करायचंय. आम्हाला खाजगीमध्ये बरेच मतदार हे पण बोलले की आम्ही कॅमेऱ्यासमोर या गोष्टी बोलू शकत नाही, पण आम्हाला जो संदेश आलाय तो आम्हाला माहिती आहे. पण त्यांचं एक वाक्य की असं पाडा की पुढच्या पाच पिढ्या आठवण ठेवतील, हे एक वाक्य, आणि या वाक्यामुळं बीडचं ढवळून गेलेलं वातावरण, या सगळ्या गोष्टी मात्र कालचा निकाल आपल्या समोर जो दिसला ते सगळं होण्यासाठी जिम्मेदार आहेत. आता हे सगळं चालू असताना आणि आणखीन एक गोष्ट जाणवलं असेल तुम्हाला, मोठे मोठे नेते आले, पंतप्रधानापासून सगळेजण नेते आले, इकडे शरद पवार आले, अजित पवार आले, नितीन गडकरी आले, उदयनराजे भोसले आले, जयंत पाटील आले, अमोल कोल्हे आले, हे सगळे आले. यांनी ज्यांचे ज्यांचे भाषण केले असतील आणि जे जे मांडायचे ते मांडलं असेल, लोकांनी त्यांचं ऐकलं असेल, पण लोकांनी जे मनात ठरवलं होतं ते मात्र पूर्ण झालं. या निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत याच्या अगोदर खेड्यातला जो मतदार आहे जो की शहरात येऊन राहतो तो मतदार शक्यतो स्वतःच्या गावात गाड्याच्या गाड्या करून जा करून मतदान करण्यासाठी जात नाही. पण या निवडणुकीत मात्र नाही, आपल्याला गावाकडे जायचं, एक एक मतदान आपलं महत्वाचं आहे. ही गोष्ट मात्र या निवडणूक निवडणुकीत प्रकर्षाने जाणवली. आणि हे सगळं जे अटीतटीचं चालत होतं या अटीतटीच्या गोष्टीमुळंच कालचा पूर्ण दिवसाचा निकाल त्याच्यातला एक एक मिनिट अटीतटीचा चालत होता. दोन्ही उमेदवारांनी आपली आपली पूर्ण ताकद झोकून दिली होती. त्याच्याच बरोबर बूथ कॅबेज, बोगस मतदान अशा प्रकारचे आरोप, त्याच्याबद्दलचं अपील, त्याच्याबद्दलची कंप्लेंट, या सगळ्या गोष्टी आपण बीड जिल्ह्यात मागच्या काही दिवसात पाहिल्या. हे सगळं होत असताना जर समजा निकालाचा दिवस म्हणजे कालचा दिवस, हा दिवस किती फोन येत होते, किती जण चौकशी करत होते. आमचा दीपक सर्वज्ञ, आमचा सुशील हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत सतत ऑनलाईन होते. आम्ही आमच्या परीने प्रत्येक लीड, प्रत्येक फेरी, त्याच्यातली लीड या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत होतो. तर या गोष्टी धकाधकी वाढण्याचे म्हणजे आपण पाहिला असेल पहिल्या पाच फेऱ्या, पहिल्या पाच फेऱ्यामध्ये बजरंग सोनवणे लीडवर होते, बजरंग सोनवणे आघाडीवर होते. आठ हजार नऊशेच्या आसपासची आघाडी पहिल्या पाच फेऱ्यामध्ये बजरंग सोनवणे होती. त्याच्यानंतर आठव्या फेरीपासून पंकजा मुंडेंची आघाडी चालू झाली. आठवी ते दहावी फेरी, या आठव्या ते दहाव्या फेरीपर्यंत पंकजा मुंडे जवळजवळ बारा हजारच्या आसपासच्या आघाडीवर आल्या होत्या. आणि त्याच्यानंतर बारावी फेरी ते चौदावी फेरी बजरंग सोनवणे पुढे गेले. त्याच्यानंतर पंधराव्या फेरीपासून मात्र बावीस फेरीपर्यंत परत एकदा परत एकदा पंकजा मुंडे आणि बावीसव्या फेरीला तर मात्र पंकजा मुंडे ह्या अडोतीस हजाराच्या लीडनी होत्या. आणि त्यावेळेस मात्र भाजप कार्यकर्त्यामध्ये एक वेगळं जल्लोषाचं वातावरण होतं. पण ही गोष्ट आठ बावीसव्या फेरीच्या पुढे टिकली नाही आणि त्याच्यानंतर तेवीसव्या फेरीपासून पंकजा मुंडेंच्या लीडची घसरण होत राहिली आणि एक ती घसरण तीसव्या फेरीपर्यंत होत राहिली. आणि त्याच्यानंतर परत एक फेरी जी की एकतीसवी फेरी होती त्यावेळेस पंकजा मुंडे चारशेच्या लीडनी होत्या. आणि त्याच्यानंतर बत्तीसवी फेरी आणि बत्तीसव्या फेरीला बजरंग सोनवणे हे सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी विजयी झाले. मित्रांनो, पूर्ण धाकधूक वाढवणारी ही गोष्ट होती. पूर्ण धाकधूक म्हणजे पुढच्या फेरीला काय झालं हे जर नाही पोस्ट केलं तर लोकांचे फोन यायचे, लोकांचे मेसेज यायचे, पुढं काय, कोणी मेसेज फक्त प्रश्नार्थक चिन्ह, परत फोन, का होईल बाबा, काय होईल बाबा, कोण निवडून येईल, तुम्ही तर एवढं फिरले, तुम्हाला माहिती, या असंख्य गोष्टी आणि असंख्य गोष्टीमध्ये लोकांची होणारी धाकधूक आणि शेवटी झालेला विजय. आता या विजयाचं श्रेय नेमकं कोणाला द्यायचं विधानसभा मतदारसंघानुसार असा जर विचार करायचा प्रयत्न केला, याच्यावर थोडंसं खल करायचा जर प्रयत्न केला तर बजरंग सोनवणेला सगळ्यात जास्त लीड कोणी दिली तर ती बीडने.
त्याच्या पाठोपाठ दुसरी लीड बजरंग सोनवणेला मिळाली गेवराईमधून आणि त्याच्यानंतरची तिसरी लीड बजरंग सोनवणेला मिळाली केजमधून. तर बीड बीड म्हणलं की संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागरने निवडणूक जाहीर झाल्यापासून मतदान होईपर्यंत जी अहोरात्र मेहनत केली, जी अहोरात्र म्हणजे त्यांच्या पायाला चैन नव्हती एवढी संदीप क्षीरसागरने मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ, त्या मेहनतीचा फायदा म्हणजे बीड मधून बजरंग सोनवणेला मिळालेली लीड. ही गोष्ट. त्याच्या पाठोपाठ गेवराई, गेवराईमध्ये पवार असू द्या किंवा मग अमरसिंह पंडित असू द्या, यांनी यांच्या परीने रान पेटवलं होतं. पवारांना काही रेस्ट्रिक्शन्स होते त्यांच्या हेल्थमुळं, पण यांनी यांचं सगळं रान पेटवलेलं असताना पण गेवराईकरांनी मात्र या नेत्यांचं ऐकलं नाही किंवा त्यांना या निवडणुकीत त्यांच्या मनातलंच करायचं होतं, पुढच्या निवडणुकीत आम्ही बघू असं काही होतं का, हा प्रश्न गेवराई आणि त्याच्यानंतर केज. केज मतदारसंघ हा स्वतः बजरंग सोनवणेचा म्हणजे घर असलं तरी त्या ठिकाणी मात्र बजरंग सोनवणेला विशेष लीड घेता आली नाही. मग होऊ शकतं अक्षय मुंदडा, नमिता मुंदडा यांची मेहनत आणि त्याचा परिणाम पण पंकजा मुंडेच्या फेवरमध्ये झाल्यामुळं त्या ठिकाणी बजरंग सोनवणेची लीड कमी झाली असेल. आता या गोष्टीला जर पंकजा मुंडेचा विचार केला तर पंकजा मुंडेला सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त लीड मिळाली परळी मतदारसंघातून, त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरवर राहिलं आष्टी आणि त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरवर राहिलं माजलगाव. परळी हे होम पिच, धनंजय मुंडे पंकजा मुंडे एकत्र, त्याच्यामुळं परळीमध्ये लीड मिळणं हे साहजिक होतं. पण मी कौतुक करतोय सुरेश धस यांचं, मी कौतुक करतोय आष्टीमधील इतर बाकीचे मराठा नेत्यांचं की त्यांनी त्यांच्या परीने, मोकळं बोलतोय मी, कारण धनंजय मुंडेचं ते भाषण होतं की तुमचं गाव, तुमचे लेकरं तुमचं कसं ऐकत नाहीत, आणि होऊ शकतं या सगळ्या गोष्टीचा परिणाम झाला असेल. या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम म्हणून आष्टीमध्ये नंबर दोन जर लीड कुठं जास्त मिळाले म्हणलं तर परळी, त्याच्यानंतरची लीड जी पंकजा मुंडेंना मिळाली ती आष्टी मतदारसंघात मिळाली आणि त्याच्यानंतर माजलगाव, माजलगावची लीड नासमत ते चालेल, नऊशे तीस हजारच्या आसपासची लीड आहे. म्हणजे माजलगावमध्ये मात्र प्रकाश साळुंके यांचं लोकांनी ऐकलं नाही किंवा प्रकाश साळुंके यांनी ऍक्टिव्ह रोल केलाच नाही, किंवा मग बाकीचे जे सगळे नेते होते जे की बजरंग सोनवणेकडनं होते ते फार प्रभावी ठरले, पण त्या लीडला लीड म्हणता येत नाही माजलगावच्या. माजलगावच्या लीडचं विशेष काही नाही झालं. आता हे सगळं जर बघितलं आपण तर पूर्ण मतदान झालं पंधरा लाख सतरा हजार एकशे शहाऐंशी, त्या मतदानापैकी सहा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद मतं बजरंग सोनवणेला मिळाले आणि सहा लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतं पंकजा मुंडेंना मिळाले. आणि त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट, दोन आणखीन उमेदवार अशोक थोरात आणि अशोक हिंगे यांनी पण जवळजवळ पंचावन्न हजार पन्नास हजारच्या आसपासचे मतं घेतले आणि हे सगळं होऊन बजरंग सोनवणे हे सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी निवडून आले.
म्हणजे बीडचा खासदार फायनल झाला. पण निवडणूक लागल्यापासून निवडणूक संपेपर्यंत आम्ही स्वतः जनतेत फिरल्यामुळं आम्हाला ते माहिती आहे, लोक या निवडणुकीला फार वेगळ्या अँगलनी पाहत होते आणि या निवडणुकीतून बीडकरांनी एक संदेश दिलाय, कुणालाही गृहीत धरून चलू नका, तुमच्या मोठ्या मोठ्या आश्वासनाने आम्हाला काही फरक पडत नाही, आमचा मान आमची इज्जत ठेवा, कोणीही कोणाला दुखवू नये. दुखवल्याचा परिणाम अचानक खूप मोठा होतो आणि तो त्या निकालातून दिसला. ही गोष्ट होत असताना देवेंद्र फडणवीस, मनोज जरांगे हे जे समीकरण चाललं होतं या समीकरणाचा कुठं ना कुठेतरी निगेटिव्ह परिणाम झाला का? एक गोष्ट. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे मनोज जरांगेला समजून सांगण्यामध्ये किंवा त्यांच्या आंदोलनाची पूर्ण जी भूमिका होती ती व्यवस्थित सोडवण्यामध्ये कमी पडले का? दुसरी गोष्ट. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, या सगळ्या आंदोलनाचा फायदा जो की बीड जिल्ह्याला मिळाला असं म्हणलं तर वावगं ठरू नये, लोक बोलतायत, या सगळ्या गोष्टीचा फायदा शरद पवारांनी सुंदर उचलला का? चौथी गोष्ट आहे ती महाराष्ट्रासाठी आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सहानुभूती होती का? पण या गोष्टीचा परिणाम तसा बीड जिल्ह्यात प्रकर्षाने जाणवला किंवा दिसला असं काही जाणवत नाही. तर मित्रांनो, हा छोटंसं विश्लेषण कालच्या निकाल आणि बीड लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक याबद्दलचं. आमची मेहनत, आम्ही मागच्या इतके दिवसापासून केलेली मेहनत आपल्याला आवडली असेल. यानंतरही तुमच्यासाठी करतच राहू हे सगळं काम आणि उद्याच्या लोकसभा विधानसभेमध्ये मात्र आमचं चॅनल तुमच्यासाठी प्रत्येक विधानसभेच्या बारीक बारीक गोष्टी घेऊन येईल एवढं मात्र निश्चित. धन्यवाद मित्रांनो.